आपण का पक्ष वगैरे बघत नाही, आपण माणूस बघतोय.
बोलणारा नाही तर करून दाखवणारा माणूस आहे.
कुठल्या योजना असतील सरकारच्या, त्या जनतेपर्यंत आणणं हे महत्त्वाचं आहे.
एकट्याचं काम असू दे, कोणाच्या मदतीने जावा नाही तर वैयक्तिक जावा, डायरेक्ट काम होणार.
उपमुख्यमंत्र्यांकडे ओळख असल्यामुळे ते 100% निश्चितच काम करतील.
त्या गोष्टीचा फायदा सर्वसामान्य जनतेला सुद्धा होणार.
वरच्या वरिष्ठ लोकांच्या काही बैठकीनंतर जे काही निर्णय झालेत म्हणजे महायुतीचं, त्यानंतर त्यांना ते तिकीट मिळालेलं नाही.
नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Digital Kolhapur. जिल्हा परिषदेची रणधुमाळी पेटलेली आहे आणि दिवसेंदिवस हलगी तापायला लागलेली आहे आणि त्याच्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या जिल्हा परिषद मतदारसंघांमध्ये जाऊन मी लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. लोकांना त्यांचं येणारं सभागृह कसं असावं, त्यांच्या अपेक्षा काय आहे, उमेदवारांच्याबद्दल त्यांना काय वाटतं आणि जे जे रिंगणात उभे आहेत त्यांच्याबद्दल त्यांना काय वाटतं याची माहिती घेण्यासाठी मी सध्या निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी आलेलो आहे. इथं माझ्यासोबत काही लोक आहेत, आपण त्यांना विचारूया काय वाटतंय तुमच्या मतदारसंघामध्ये कोणाचं वारं दिसतंय सध्या?
आमचे मित्र सागर जाधव एक कामाचा माणूस आहे.
बर.
आमचा वर्गमित्र आहे, आमचे फॅमिली आहे सगळी, रामाकांजर असतील, गोरख असतील, हे निश्चित त्यांच्या पाठीशी उभे राहतील.
बर. अच्छा, म्हणजे तुमचा मित्रपरिवार सागर जाधवांच्या पाठीशी आहे.
हां, 100%.
पण सागर जाधव हे अपक्ष उभे आहेत, मुळात ते शिवसेनेचे, आणि आज Eknath Shinde त्यांना आशीर्वाद दिलेला आहे.
हां हां
त्यांनी असं सांगितलं की तुम्ही उभे राहा, माझा तुम्हाला पाठिंबा आहे म्हणून. काय वाटतं, त्यांचा काय ताकद लागेल इकडं?
हां, 100%. आपण का पक्ष वगैरे बघत नाही, आपण माणूस बघतोय.
बर.
माणूस बघून आम्ही निश्चितच सागर जाधव यांना
अच्छा,
प्रचंड मताधिकाने विजय करण्याचा प्रयत्न करू.
प्रयत्न करणार असं वाटतंय.
100%.
सागर जाधवांचा काय तुम्हाला असं वाटतंय प्लस पॉईंट आहे, कुठल्या गोष्टीवर त्यांच्या लोक त्यांना मदत देतील?
आपले भागातील पोलीस स्टेशन असू देत, पोलीस काम असू देत, वैद्यकीय सेवा असू देत, इतर वेळी गोरगरिबांची अडचण असते, असे निश्चितपणे सागर जाधव प्रत्येक ठिकाणी उभा राहतात.
हां. बर. हां. अच्छा,
आणि आमचे पहिल्यापासून मित्र सुद्धा निघले आहेत, 4-5 वर्षाची म्हटलं आमची मैत्री आहे सागर जाधव यांची, आणि एक चांगला माणूस, कामाचा माणूस आहे.
मित्र आहे म्हणून तुम्ही चांगलं म्हणताय का त्यांच्याबद्दल?
100%. आम्हाला मैत्रीच महत्त्वाची.
अच्छा,
राजकारणात आम्ही काही नसतो इंटरेस्टमध्ये.
बर.
आता उभारल्यात अपक्ष उमेदवार आहेत, निश्चितपणे आम्ही त्यांना विजय करण्याचा प्रयत्न करू.
माणूस म्हणून सागर जाधव चांगले आहेत.
100%.
अच्छा, पुढे जाणार आहे, इथं अजून एक तरुण आहेत, आपण त्यांना विचारूया काय वाटतं या मतदारसंघामध्ये कुणाचं वारं दिसतंय? कारण इथं काँग्रेस, जनसुराज्य शक्ती सुद्धा रिंगणामध्ये आहे, वंचित बहुजन ही आघाडी आहे आणि Shiv Sena सुद्धा आहे. या सगळ्यामध्ये कुणाचं वारं दिसतंय तुम्हाला?
दक्षिण मतदारसंघामध्ये दोनच नेते बघितले जातात, बंटी साहेब आणि महाडिक साहेब.
बर.
पण विषय कसा आहे, त्या दोन्ही पक्षातनं आपल्या उमेदवाराला तिकीट भेटलं नाही सागर जाधवांना. पण विषय कसा आहे, अपेक्ष उमेदवार असल्यामुळं आम्ही माणूस तो एक नंबर कामाचा आहे, त्यामुळे काय विषय नाही.
बर.
माणसाचा म्हणजे रात्री तुम्ही 12ला फोन करा, माणूस 100% फोन उचलणार.
हां.
तुमची कसलीही नड असू दे, काय असू दे, कुठेही तुम्ही तट्टा काय विषय असू दे, 2 मिनटात तुमचा फोन उचलून त्या पॉईंटला हजर राहणार. मग दवाखाना असू दे, पोलीस स्टेशन असू दे, कोणताही विषय असू दे, किंवा तुमच्या खेळाच्या स्पर्धा कोणत्या असू द्यात, त्यात 100% भाग घेऊन सागर जाधव म्हणजे इन्व्हॉल्व होऊन तो तुमचा प्रश्न कोणताही असू दे सोडवणार.
काय सागर जाधवांकडनं मदत लोकांना होते, काय सांगाल?
आता चालू घडामोडीला जर तिने आपल्याला रुग्णवाहिका म्हणजे जे ॲम्ब्युलन्सची जी सेवा आहे ती तिने आता 1-1.5 महिन्यापूर्वी तिने सुरू केलेली आहे.
बर,
त्यांच्याकडे कोणतंही पद नसताना त्यांनी एवढी मोठी सेवा केली आहे, आणि काय पाहिजे लोकांना?
मला सांगा, सागर जाधवांची ओळख इथं Eknath Shinde राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या निकटवर्ती म्हणून ओळखली जाते, तरीसुद्धा त्यांना तिकीट मिळालं नाही. या गोष्टीचा फटका त्यांना बसणार असं वाटते?
फटक्याचा काय विषय नाही, आपल्या भागातील लोक माणूस बघूनच मतदान करणार.
अच्छा, म्हणजे बसणार नाही फटका.
माझे पक्षाचा काय विषय नाही, आपल्या भागातील लोक सगळी माणूस कामाचा माणूस बघूनच त्यांना मदत करणार.
अच्छा, तुम्हाला असं म्हणायचं की सागर जाधव कामाचा माणूस आहे.
100% कामाचा माणूस, त्यात काय वादच नाही.
मला सांग, एकूण आता इथं दक्षिण विधानसभा मतदारसंघ आहे, काँग्रेसची ताकद आहे किंवा युतीची सुद्धा ताकद आहे, या सगळ्यामध्ये सागर जाधवांकडे माणूस म्हणून मतांच्या मताधिक्य मिळेल असं वाटतंय?
आमच्या पद्धतीने म्हणजे आमच्या गावात, आम्ही निगवे खालसा गावातून 100% आम्ही सागर जाधवांना मदत करू,
बरं, मदत करू.
100%.
पुढे जाणार आहे. इंटरेस्टिंग प्रतिक्रिया येत आहेत. इथं अजून एक तरुण आहे, आपण त्याला विचारूया. काय सांगशील मित्रा, सागर जाधव कसा माणूस आहे?
सागर जाधव एक नंबर माणूस आहे.
बर
बोलणारा नाही तर करून दाखवणारा माणूस आहे.
बर.
आणि गावातील विकास कामे असं प्रभावीपणे लक्ष दिलेलं.
अच्छा, मग तुला असं वाटतंय का की सागर जाधवांचा प्रभाव पडेल इथे लोकांच्यावर?
पडणार पडणार, 100% पडणार.
कारण मी तुमच्या सगळ्या तरुणांच्या प्रतिक्रिया घेताना मला असं कळलं की सागर जाधवांचं इथं चांगलं फॅन फॉलोईंग आहे, त्यांना मानणारा वर्ग आहे.
हो, फॅन फॉलोईंग चांगला आहे आणि कामाचे कुठल्या अशी म्हणजे हे नाही, उलट प्रतिक्रिया काय नाही.
बर,
एकट्याचं काम असू दे, कुणाच्या मदतीने जावा नाही तर वैयक्तिक जावा, डायरेक्ट काम होणार.
काम होणार.
होय होय.
काय कामं केले त्यांनी लोकांचे, सांगू शकशील?
काय आता घरकुलच्या अडचणी वगैरे, नाहीतर आणि लोकांच्या सुखसुविधेसाठी रुग्णवाहिका इत्यादी इत्यादी.
हां हां, वैद्यकीय कामं त्यांनी केलेली आहेत.
होय, बरीच कामं केल्यात.
बरं,
पोरांसाठी ट्रॅक हे ह्याच्यासाठी ते निधी बिधी वगैरे चांगला चांगला लावला आहे.
लावलाय.
होय, तरुण पिढीसाठी चांगलं नेतृत्व आहे, एक नंबर आहे.
बरं, ते निवडून येण्याची शक्यता वाटते?
आहे की 100%, 100%. आमचा तरी फुल प्रतिसाद राहील त्यांना, फुल सपोर्ट.
अच्छा, मी प्रश्न विचारतोय, निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी आहे आणि या मतदारसंघामध्ये लोकांच्या प्रतिक्रिया मी जाणून घेतोय. काय वाटते लोकांना? तरुणांच्या जास्तीत जास्त प्रतिक्रिया घेणं मला महत्त्वाचं वाटतं, कारण का या मतदारसंघामध्ये तरुणांची संख्या इतर मतदारसंघांप्रमाणे जास्त आहे आणि ते प्रभावीपणे काम करू शकतात असं मला वाटतं. त्यांची मतं फार महत्त्वाची ठरतील. काय सांगशील मित्रा, या मतदारसंघामध्ये काय कुणाचा जोर दिसतो?
सागर जाधवच,
बरं, का असं? म्हणजे मगाशी पण मी 2-3 प्रतिक्रिया तशाच घेतल्या.
कारण की कामाचा माणूस आहे पहिला मेन म्हणजे. आणि दुसरी गोष्ट, Eknath शिंदेंची त्यांचं संलग्न नातं आहे आणि त्या नात्या जोरावरच आम्ही सागर जाधवांनाच मत करू.
बरोबर. अच्छा, Eknath शिंदेची निकटवर्ती असून सुद्धा त्यांना शिवसेनेचं तिकीट मिळालं नाही, काय वाटतं याच्याबद्दल तुला?
वरच्या वरिष्ठ लोकांच्या काही बैठकीनंतर जे काही निर्णय झालेत म्हणजे महायुतीचं, त्यानंतर त्यांना ते तिकीट मिळालेलं नाही, तरीसुद्धा त्या Eknath Shinde त्यांच्या पाठीमागं आहेत.
बरोबर.
त्या धर्तीवर आम्ही त्यांना सागर जाधवांनाच मदत करू.
Eknath शिंदेचा अजून पण त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद आहे असं म्हणायचं तुम्हाला?
हो, 100% कामाचा माणूस आहे.
बरं, अच्छा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या कुठल्या योजना असतील सरकारच्या, त्या जनतेपर्यंत आणणं हे महत्त्वाचं आहे आणि ते काम हे सागर जाधव करतील ही अपेक्षा आहे मला.
बरोबर. मला सांगा की सागर जाधवांच्या वैद्यकीय सेवेबद्दल प्रचंड इथं बोललं जाते तरुणांच्याकडनं, काय वाटतं तुला की खरंच तशा वैद्यकीय सेवा त्यांच्याकडनं झालेल्या आहेत?
झालेल्या आहेत, काही अडचण नाही झालेल्या आहेत.
बरं.
त्यांच्या माध्यमातून भरपूर सेवा झालेल्या आहेत वैद्यकीय आणि अजून बी होतील. कारण की कसं आहे, ओळखच जास्त मोठी असल्यामुळे, उपमुख्यमंत्र्यांकडे ओळख असल्यामुळे ते 100% निश्चितच काम करतील.
अच्छा.
या मतदारसंघात, निगवे जिल्हा परिषद मतदारसंघात निश्चितच 100% ते सक्रिय आहेत आणि राहणार देखील ते. त्यांना
म्हणजे तुला असं म्हणायचं की Eknath Shinde ची जवळीक असल्यामुळे त्याचा फायदा होऊन गाव विकास होईल मतदारसंघाचा.
विकास होणार, हो ना, हो विकास होणार 100%.
अच्छा.
फक्त सागर जाधवच.
निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी फिरतोय आणि प्रतिक्रिया घेतोय. मी इथं मला बऱ्याच युवकांच्या प्रतिक्रिया मिळतात, कारण बऱ्याच ठिकाणी युवकांचं मत हे फार महत्त्वाचं असतं आणि त्याच्यावर सत्ता कुणाची येणार किंवा मताधिक्य कुणाचं वाढणार हे ठरत असतं. इथे एक तरुण आहे, आपण त्याला विचारूया. मित्रा, काय वाटते तुला, या मतदारसंघामध्ये 12 गावं येतात, या 12 गावांमध्ये कुणाचं जास्त जोर दिसतोय तुला? मी थेट तुला विचारतो.
निगवे खालसा जी जिल्हा परिषद आहे त्या जिल्हा परिषदेमध्ये सागर जाधव अपक्ष उमेदवार आहेत, येवती गावचे आहेत, त्यांचं वारं खूप जास्त आहे.
बरोबर. मला सांग की सागर जाधवांची ओळख ही Eknath Shinde राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या निकटवर्ती अशी आहे आणि त्यांना तिकीट मिळणार अशी चर्चा होती या भागामध्ये सगळीकडं, पण ते तिकीट त्यांना मिळालं नाही, पण तरी पण ते उभे आहेत अपक्ष म्हणून. त्यांनी असं सांगितलं की Eknath Shinde ची माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला तुम्ही तयारीला लागा, माझा आशीर्वाद आहे. या गोष्टीचा फायदा होईल त्यांना असं वाटते?
100% त्या गोष्टीचा फायदा होणार आणि त्या गोष्टीचा फायदा सर्वसामान्य जनतेला सुद्धा होणार, कारण जे निकटवर्ती आहेत डायरेक्ट थेट काम उपमुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचणार आहे आणि तो माणूस त्या पात्रतेचा आहे सागर जाधव, की हिथं सांगितलेलं काम तो तिथंपर्यंत पोहोचवू शकतो.
बरोबर. काय काम केलं त्यांनी? म्हणजे मगापासून बऱ्याच तरुणांनी सांगितलं की ते कामं करतात, काय कामं करतात?
बऱ्यापैकी महिलांचे जे प्रश्न आहेत, त्यानंतर ॲम्ब्युलन्स पण दिलेले आहे त्यांनी,
बरं. महिलांचे म्हणजे वैद्यकीय प्रश्न महिलांचे.
वैद्यकीय प्रश्न सगळे, आणि एक 2-3 गावामध्ये एक चांगलं त्यांचं नेटवर्क आहे, त्यामुळे त्यांचं काम पण चांगलं आहे आणि 100% चांगलं आहे आणि त्याचा फायदा त्यांना होणार आणि आम्ही पण त्यांना सपोर्ट करतोय.
बरं. बरं. त्यांचं नेटवर्क चांगलं आहे असं वाटतं तुला? बरं. अच्छा.
असं
मला एक सांग की सागर जाधव हे आता पक्षावर लढत नाही आहेत, बरोबर? चिन्ह त्यांच्याकडे कुठलंच नाही, म्हणजे पक्षाचं चिन्ह कुठलंही नाही, कुठल्या महत्त्वाच्या पक्षाचं चिन्ह नाही आहे, अपक्ष ते लढत आहेत. या गोष्टीचा त्यांना फटका बसणार नाही असं वाटतंय तुला?
100% बसणार नाही, कारण त्यांचं जनमतच तितकं चांगलं आहे.
अच्छा.
डायरेक्ट उपमुख्यमंत्र्याशी किंवा जे CM होते, म्हणजे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळं जनसामान्यपर्यंत ते पोचलेलं आहे आणि त्याचा फायदा असा काय म्हणजे बाकीच्यांचा ह्याचा काय होणार नाही, त्यांचा फायदा त्यांनाच होणार आहे, त्यामुळे ते 100% निवडून येणार ही गॅरंटी आहे आपली.
बरोबर. असं वाटतं तुला?
हो हो.
जिल्हा परिषद मतदारसंघांमध्ये वेगवेगळ्या फिरत असताना मी आज सध्या निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आलेलो आहे. इथं मी सगळ्या तरुणांच्या प्रतिक्रिया घेतल्या, तरुणांना काय वाटतं याच्याबद्दलची मी माहिती घेतली.
इथं मला या मतदारसंघामध्ये फिरताना सागर जाधव जे अपक्ष उमेदवार आहेत, जे Shiv Sena शिंदे गटाचे Eknath Shinde यांचे निकटवर्ती होते आहेत, पण त्यांना शिवसेनेकडून तिकीट मिळेल अशी चर्चा या भागामध्ये होती, पण त्यांना ते तिकीट मिळालं नाही. तरीसुद्धा तू उभा राहा, तू लढ, मी तुझ्या पाठीशी असं Eknath शिंदेने मला सांगितलं आहे, असं सागर जाधव म्हणाले. तरुणांच्या प्रतिक्रिया घेत असताना मी सागर जाधवांचा त्यांच्यावर प्रभाव मला दिसला. या मतदारसंघात पुढे जाऊन इतर उमेदवारांच्या बद्दलच्या प्रतिक्रिया काय येणार आहेत, सागर जाधवांच्या बद्दलच्या प्रतिक्रिया काय येणार आहेत, ते तुम्हाला मी नक्की कळवेन. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Digital Kolhapur. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.